कृष्णा निघालाय बघा शाळेत. आज त्याला दिली मिठाची मटकी करून आणि चपाती दिली बघा कृष्णाला. अशी मिठाची मटकी करून दिली आणि चपाती डबा भरला त्याचा, नेऊन ठेवलाय हॉलमध्ये. दप्तर इथे सगळ्या एका जागेवर. आता नुसतं निघायचंय. पिहू नुसता मध्ये मध्ये करते बघा. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांना गुड मॉर्निंग. माझं पण झालंय चहा, तुमचं पण झालंय का चहा पाणी? तर पिहू बघा सारखी अशी मध्ये मध्ये काय तर उचल उचल सगळीकडे राडा सांडते. आता काय घेऊन तिला कृष्णाचं तेल खाती चावून पिवडे तेल कडू घावल्यात. आता देते टाकून हे नाही तर कृष्णाला देते. तर आता कृष्णा निघाले बघा शाळेत. तर मला पण करायचं आहे स्वयंपाक. मी पण पीठ मळलंय, कृष्णाचा डबा भरून दिलाय. तर आता मी सगळ्या चपात्या करून घेते. दादाला बाय बाय करायचं. चल. हं, चल. कुठे दादा? कुठे आहे? चल की चल. थोडी खाती चावून चावून. आता कृष्णा निघालाय शाळेत. कृष्णाचा भांग पण पाडला. तर बघा ही पण महाग लागली. कंगवा देऊ धर. आपणच्या महाग लागली. कृष्णा जा.
मला चल म्हणती या, लय कडूची आहे, मला चल म्हणती या.
हा हा
चल.
नाही आता काय नाही, तर ऊन पडलंय मस्तपैकी. आता 8:30 वाजल्यात. तर कृष्णा बघा उठल्यापासून नाटकी करतोय सकाळपासून.
उन्हात गेलाय ते आता. काय तुला सावली नाही कुंभाची, उन्हात जायचंय तुला.
का तर त्याला शाळेत जायचं नाही म्हणून. इथंच दुःख झालं, आणखी पाण्यातच बसायचंय, चहाच प्यायचाय, चहाच बटर खायचंय. आता म्हणतोय गार लागतंय. तर ह्याची नाटकी चालल्यात बघा शाळेत नाही जायचं म्हणून. पप्पा आल्यावर मारते त्याला. तर जा तो
बस लवकर गाडी. बघ आता उन्हात गेलं का ऊन लागतंय बघ, सावली आहे म्हणून गार लागतंय. बस लवकर, उशीर झाला आधी.
पिऊ बसली बघ कशी गाडीवर.
पोरगी पडव ना ती. मग आता उन्हात गेलं ऊन लागतंय बघ.
अरे उन्हात गेल्या ऊन लागतंय बघ, ऊन कसलं चपकतंय.
आता उन्हात गेलं बघ. हा, एकच चल बाय. हो चालतंय.
अय्य एक परीला,
Bye bye, tata, bye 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 tata bye.
अय्य एका परीला चुकवलं रे, चुकवून गेली रे, सगळे ठेवून गेली ग, ठेवून गेली टगली टगली.
तिला थोडं होणं पण गाडी बसावं लागतं. तिला थोडं होणं पण गाडी बसायला लागतं.
काय काय.
बाय बाय करायचा, टाटा करायचा, दादाचा मुका घ्यायचा.
तर बघा माझा सगळा स्वयंपाक झालाय आता. भाज्या पण बनवून झाल्या, चपात्या भाकरी पण झाल्या बनवून. आता फक्त धुणं भांडी राहिलेत आणि फरशी पुसायची आणि उन्हाला गहू पण वाळाय घालायच्यात. पण त्याच्या आधी मी रील्स बनवणार आहे बघा, त्याच्यामुळे मी ही ड्रेस घातलाय आता. त्यांची माझं व्हिडिओ पण बनवायचा आहे. तर चला, म्हणजे इंस्टाला व्हिडिओ बनवायच्यात, म्हणजे रील्स बनवायच्यात बघा. का कॅमेरा चालू केल्यावर नाचणार कसला असलं.
ए.
<laughs>
डोले.
स्टेप बसवतोय, स्टेप बसवतोय.
हा, बस की. तू आली काल वगैरेच आली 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 आली.
वा, शाबास, वार पट्टा हो जाना तेरा है दिल हो जाना, देखो ये पगली बिलकुल ना बदली लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो.
अय्यो वो वो.
क्यों वाले.
तर बघा, रील्स बनवून झाले आणि मी ड्रेस पण चेंज केला आणि माझ्या इन्स्टा आयडीला टाकले पण बघा, Pooja Waghmare ह्याला. तर मस्तपैकी ह्यांनी मला डान्स शिकवला बघा. तर मी पण केला, पण लय हसायला आलं, लय मस्त आली. आणि माझी रील्स कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. माझ्या इन्स्टाला जाऊन बघा, Pooja Waghmare ह्याला इंस्टाग्रामला. तर चला, आता जेवण करायला जाते, लय भूक लागली. मग नंतर काम धुणं भांडी. तर जेवण झाले बघा. जेवताना काय ब्लॉग घेतला नाही मी. आता मला एक जाळी भरून भांडे येतं आणि घरात इतकी झुरळ झालेत ना, इतकी म्हणजे इतकी लय झुरळ आहेत, एकदम बारीक बारीक झुरळ आहेत. आणि संध्याकाळ झाली की सगळी बाहेर येतात, अख्खं हे भरून जातं. आपण रात्री 1 वाजता उठून बघितलं बघा. आपा मला म्हणले, पोरे लय झुरळ आहेत. तर आता बघा, इथलं हे सगळं काढायचं गव्हाचं, इथे इकडं नेणार आहे आणि अख्खं किचन मी धुवून काढणार आहे. आता सागरला ह्यांना मी काम लावणार आहे. तर ही बघा, ही ठीक आपल्याला गव्हाचं बाहेर वाळायला टाकायचं आता उन्हाला. तर मी आता ह्यांना बोलवते. सांग सांग पप्पांना. होय मग. चला, तुम्हाला काम लावते.
कसलं काम?
गव्हाचं ठिक बाहेर न्यायचंय आणि ती जी काय म्हणतात की पाहुणा आपल्या घरात आहे, ती बाहेर काढायच्या.
ते काम झालं का?
मग.
ते सागर काय म्हणते रे पूजा, बघ रे, मला काय कळणार तुझं.
मोबाईल ऑन करा माझी कळण. ती झुरळ काढा बाहेर आधी.
एवढी ट्रक आहे खाली चालवले बघ का गावात. काय हे?
अहो, काय बारक्या लेकरांसारखं बघत बसलाय.
दाखी आपाला आणि सागरला घेऊन जा.
आपा नाही तर आपा कृष्णाला नाही गेलेत. तर आता बघा, ह्यांनी आणि सागरनी गव्हाचं ठिकाण आणले बाहेर.
पाय चप्पल घाल, पाय चप्पल घाल.
तर पिहू कशी गव्हात खेळते.
घाल चप्पल घाल, चप्पल घाल पायात.
किडे याच्यात लय झालेत गव्हात, त्याच्यामुळे उन्हाला टाकायच्यात. पिढ्या पसरून ये गहू तो तुझ्यापाशी बाव आहे हातापाशी. ओ बाबा, दोघ आपा आले.
मी गावात मिसाईल तोडून ठेवते का? सागरला लो आणायला सगळे काय करू चालू ह्याला.
सागर, दुपारी गेला ते हे सगळं ते तरी.
तर मी काढलं इथं किचन अख्खं धुवायला, आता घाण झालेलं आहे लय पण. हा, आणि झुरळ लय झालती, झुरळ सगळे मारलेत आता स्प्रे मारून, कशी मारून पडलेत खाली सगळे. आणि कप पण मी सगळं मोकळं केलं त्याच्या सांधीने झुरळ आव. हा, तर सगळी घरात झुरळ झालेत बघा, आता मारलेत तर वास लय घुमतोय घरात. आज दिवसभर किचन पण आवरायचं आणि कपडे पण निर्मा घातलेत, कपडे पण धुवायच्यात मला आता. मारले की पिशवीच्या मागची पण झुरळ सगळी. चला वास येतोय इथं, चला घडीवर तिकडे पिवडे चल, येतोय लय घाण वास येतोय. आता दुपारच्या 2 वाजून 40 मिनिटं झालेत बघा आणि माझं किचन आत्ताशी आवरलंय थोडंफार, का तर सगळं सामान तिकडं नेलंय, तर ते सगळं आणून मला पुसून धुवून परत जिथलं तिथं लावायचं. सगळी मी झुरळ काढल्यात तरी झुरळ राहिल्यातच कुठं कुठं, तर काय करावं काय कळेना मला, वैताग आलाय झुरळांचा. स्प्रे पण आणायला लावला, स्प्रे मारायला लावला, झुरळ सगळं सगळं घासून घेतलं घासणीने साबणाने, बघा किती चकाचक दिसते भारी मस्तपैकी. तर आता आणखीन एकदा मला पुसून घ्यायचे, सामान लावायचे, भांडी घासायच्यात आणि नेमकं पाणी पण संपले बघा टाकीतलं, आता मोकळी झाली काय माहिती. चला ब्लॉग कंटिन्यू करा, मी सगळं आता आवरून घेते, जिथल्या तिथं लावते सामान. आणि बाहेर गहू पण आपलं वाळायला टाकलं बघा, गहू पण मला चाळून घ्यायच्यात. आता नुसतं एवढं पुसून घेणार, उद्या बाथरूम आणि वरचं पुसून घेणार. सकाळपासून काम करते, आता वाजले 4 वाजून गेलेत बघा आणि माझं सगळं काम झालंय. आता कपडे काढून एक आणायच्यात, दळत ती गहू वाळायला टाकलेली चाळायच्यात, काम आणखीन झालेलं नाही बघा. पण घरातलं तर झालं या सगळं, किडे तर काढले सगळे, मस्किडं बाहेर, मस्किडच म्हणते, गव्हातलं मस्किडं काढायच्यात, घरातली झुरळ काढलेत सगळे. तर बघा असं मी सगळं किचन स्वच्छ करून घेतलंय, फक्त इथला एकच कप्पा राहिलाय, पाणी संपलं म्हणून ठेवलंय तसंच, ते आता उद्या धुवून काढणार ती एक कप्पा राहिलेला. तर आणि संडास बाथरूम एक राहिले, बेसिंग राहिले घासायचं ते उद्या. तर हॉल पण घेतलाय बघा मी पुसून, आणि थोडेसे कपडे होते ती काढून आणल्यात आणि धुतलेली पण कपडे आता मला काढून आणायच्यात. मी पायऱ्या पण पुसून घेतल्या बघा, स्वच्छ करून घेतल्या. वाळलेले कपडे आणि ते सगळे काढून घड्या घालून ठेवते, पिहूला घेते. काय मी दिसते वे?
इतकं वर दिसतंय काय?
तर मी मी दिसते.
मला वाटलं मी दिसते.
इकडं मागं शूटिंग चालू आहे बघा, आणि पोलिसाचा ड्रेस घातलाय, तर म्हणून मी आडबाजूला आले, वरती जाते आता. तर बघा इकडं पटांगणात गहू टाकलेत वाळायला, आता बसलेत चाळायला, मी पण चाळ पाळ घेऊन चालले. म्हणलं दळण पण करावा आणि गव्हाचं दळण आणि गहू पण चाळावा, का तर किडले झाल्यात गव्हात आणखीन एकदा, मग परत निघतात का त्या मेलेत का
नाही हो. एक सुद्धा मेला ना, सगळी झोपली हो.
उन्हाला टाकून काय उपयोग त्याचा. तर चला आता एवढं गहू पण चाळायचे आणि दळण पण करायचे. तर बघा माझा गहू चाळून झालाय, गहू चाळून मी आले आता. आता लागले मी स्वयंपाकाला लागले. तर इकडे मी भाकरी लागली करायला आता.
आणि आता बनवायचे बघा चिकन आणले ह्यांनी. आता हे सुकं आणि पातळ बनवायचं. इतका कामाने कंटाळा आल्या ना, लय कंटाळा आल्या. आता स्वयंपाक करते पटकीने, जेवण करते आणि झोपते लवकर.